नमस्कार मित्रांनो, आज आपण कोर्ट मॅरेजबद्दल माहिती घेणार आहोत. हे कोर्ट मॅरेज कसे केले जाते व कोणत्या कायद्याअंतर्गत केले जाते, त्याची प्रक्रिया काय आहे, हे आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पहिला प्रश्न की कोर्ट मॅरेज कोणत्या कायद्याअंतर्गत होते? कोर्ट मॅरेज हे स्पेशल मॅरेज ॲक्ट 1956च्या कायद्याअंतर्गत केले जाते. या कायद्याअंतर्गत कोणत्याही समाजातील, कोणत्याही धर्मातील व्यक्ती, मुलगी आणि मुलगा एकमेकांशी विवाह करू शकतो, त्याला कोणतेही बंधने नाही.
आता आपण दुसरा मुद्दा बघूया, तो म्हणजे कायदेशीर पद्धतीने लग्न करण्यासाठी कोणत्या नियम व अटी आहेत. सगळ्यात पहिल्यांदा की मुलगा व मुलीचे वय कायद्याच्या अटीची पूर्तता करणारे असावे, म्हणजेच मुलीचे वय हे 18 वर्ष पूर्ण असावे, तसेच मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण असावे. ह्या दोन पूर्तता असतील तरच कोर्ट मॅरेज करता येते. त्यानंतर आधी विवाह झालेला नसावा, कोणत्याही पक्षाचे आधी विवाह झालेला नसावा आणि तसा लग्न झाले असल्यास घटस्फोट झालेला असावा व या अर्जासोबत घटस्फोटाची कागदपत्रे जोडणेसुद्धा महत्त्वाचे असते. चौथा मुद्दा असा आहे की कोणत्याही पक्षाला मानसिक आजारपण नसावे. मानसिक आजारपण असेल तर कोर्ट मॅरेज करता येत नाही. आता कोर्ट मॅरेजसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची यादी आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा वधू व वराकडून स्वतंत्र प्रतिज्ञापत्र लागतात, ज्यामध्ये त्यांची जन्मतारीख, वैवाहिक स्थिती, वैवाहिक स्थिती म्हणजे जोडीदार हा विधुर आहे, अविवाहित आहे की घटस्फोटित आहे, या संबंधीची माहिती पाहिजे असते. तिसरा पॉईंट म्हणजे लग्न करणारा जोडीदार हे एकमेकांशी संबंधित नाही व निषिद्ध नातेसंबंधात येत नाहीत याची माहिती त्यांना द्यावी लागते. त्यानंतर वधू व वराचे पासपोर्ट आकाराचे फोटोसुद्धा लागतात. त्यानंतर वधू व वर ज्या ठिकाणी राहत आहेत त्याचा निवासी पुरावासुद्धा लागतो. वधू व वर यांच्या जन्मतारखेचा पुरावासुद्धा आपल्याला त्या अर्जासोबत जोडावा लागतो. पाचवं लागणारे कागदपत्रे म्हणजे जर जोडीदार हा घटस्फोटित असेल तर घटस्फोटाच्या आदेशाची प्रतसुद्धा आपल्याला अर्जाबरोबर जोडावी लागते. त्यानंतर एखाद्या जोडीदाराचा आधीचा पती व पत्नीचे मृत्यू झाला असेल तर त्याचे मृत्यूचे प्रमाणपत्रसुद्धा जोडावे लागते. जसं की आपण जाणतात की कोर्ट मॅरेज करण्यासाठी साक्षीदारसुद्धा लागतात. या साक्षीदारांचे वय हे 18 वर्षावरील असावे. तसेच या साक्षीदारांचे काही कागदपत्रसुद्धा लागतात. ही कागदपत्रे म्हणजे साक्षीदारांचे पासपोर्ट साईज फोटो, त्यांच्या पॅन कार्डची प्रत आणि तिसरं कागदपत्र म्हणजे ओळखपत्र यांची प्रत. ही सर्व कागदपत्रे आपल्याला आपल्या मूळ अर्जासोबत जोडावी लागतात.
आता स्टेप 1 बघूया, म्हणजेच लग्नाची नोटीस. पक्षकारांनी म्हणजेच वधू व वराने न्यायालयीन विवाहाचा अर्जाचा फॉर्म म्हणजेच अभिप्रेत विवाहाची सूचना विवाह अधिकाऱ्याला देणे आवश्यक आहे. अभिप्रेत विवाहाची नोटीस कायद्याच्या दुसऱ्या शेड्यूलमध्ये नमूद केल्याप्रमाणे विवाहाच्या अभिप्रेत तारखेच्या 30 दिवस आधी दिली जावी. याचा अर्थ असा होतो की आपण विवाहाचा अर्ज भरल्यानंतर 30 दिवसानंतर कोणत्याही दिवशी आपल्याला लग्न करता येते. 30 दिवसाच्या आधी लग्न करता येत नाही. दुसरी स्टेप आहे नोटीस जाहीर करणे. विवाह अधिकारी पक्षांनी सादर केलेल्या अभिप्रेत विवाहाची नोटीस विवाह अधिकाऱ्याच्या कार्यालयात सुस्पष्ट ठिकाणी चिटकवून प्रसिद्ध करेल आणि नोटीस प्रकाशित झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत कोणतीही व्यक्ती लग्नाला आक्षेप घेऊ शकते. कोणताही आक्षेप नसल्यास विवाह अधिकारी नोटीस प्रसिद्धीच्या 30 दिवसाच्या मुदतीनंतर विवाह संपन्न करतील. आता शेवटची स्टेप बघूया, तो म्हणजे विवाह सोहळा. नोटिसीच्या 30 दिवसानंतर जर कोणताही आक्षेप नसेल तर दोन्ही पक्ष विवाह अधिकाऱ्याला एक तारीख सांगतील आणि त्या तारखेला विवाह सोहळा नोंदणी अधिकारी कार्यालयात संपन्न होईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.